नमस्कार मैत्रिणींनो, आज शनिवारच्या दिवशी मी मसाले भात केला होता. तर आता तुम्हाला मी झटकीपट मसाले भात कसा करायचा दाखवत आहे. कुकरमध्ये मी तेल तापवत ठेवलेलं होतं, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावरती जिरे, हळद, हिंग हे घातलेलं आहे सगळं. त्यानंतर आपण लगेच यामध्ये लांब लांब चिरलेल्या हिरव्या मिरच्या आपण चार पाच टाकत आहोत. छान हिरव्या मिरच्या तळल्या गेल्या की लगेच आपण त्यामध्ये मोठा मोठा चिरलेला कांदा घालत आहोत. तो पण छान एक दोन मिनटं तेलात तळून घ्यायचा. कांदा भाजी सगळं मोठं मोठं जरासं चिरायचं, मसाला भातात लगेच विरघळून जातो म्हणून. आता आपण याच्यामध्ये ढबू मिरची, नंतर गाजर चिरले होते आणि तोंडली, नुसता तोंडलीचा पण आपण करू शकतो अशाच प्रकारे. मी चार तोंडली पण याच्यामध्ये घातलेले आहेत. बघत असाल छान आपण आता तेलात छान अगदी परतून घेतलेला आहे. त्याचा कलर किती छान आलेला आहे बघा. आपण लगेच तांदूळ पण त्याच्यामध्ये घातलेला आहे. मी धुवून जरासा अर्धा तास ठेवले होते, त्यामुळे ते एकदम कोरडे कोरडे झाले आहेत. आपण मस्तपैकी ते तेलामध्येच एक दोन मिनटं चांगले भाजून घ्यायचे. लगेच त्यामध्ये गोडा मसाला पण आपण घालायचा आहे. मी साधा माझ्या घरात असलेला गोडा मसाला घातलेला आहे. तो पण छान आपण एक दोन मिनटं भात तांदूळ सर्व परतून घ्यायचं आहे. बघत असाल मी सगळं परतून घेतलेलं आहे. एका साईडला मी पाणी तापत ठेवलेलं होतं गॅसवरती. बघत असाल किती छान आपण जास्त परतू तितका छान तो फुलून येतो. तर मी एकाच दो दीड याप्रमाणे मी इथं पाणी घालत आहे. चार वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे दीड वाटी मी तांदूळ घातलं होतं, तिथं तीन वाटी पाणी आणि एक वाटी भाजीसाठी म्हणून अशा प्रकारे मी तिथं पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. कोणताही भात करत असताना, मसाले भात असो कुठलाही भात असो, आपण पाणी घालताना गरम पाणी एका साईडला ठेवून जर केला तर स्वयंपाक लवकर होतो. हे बघा लगेच उकळी एक दोन मिनटामध्ये आलेली आहे चांगली. आपण आता याचे कुकर लावूया, शिट्टी पण घालूया आणि आपण एक तीन शिट्ट्या दोन शिट्ट्यामध्ये होतो, पण जरासं एखादी शिट्टी जरी काढली तरी चालेल. अगदी मंद आचेवरती आपण तीन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपला भात तयार झालेला आहे. तर तुम्हाला ओपन करून मी दाखवत आहे कुकर. बघा कुकर अगदी शांत झाल्यावरती काढला आहे मी अगदी.
भात तयार. आता आपण एका डिशमध्ये हे भात खाण्यास मुलांना देऊया. किती छान अगदी एक एक दाणा फळफळीत झालेला आहे, पण दाणा दाणा शिजलेला आहे तो. हे बघा किती छान मस्त अगदी एका साईडनं मी सरळ काढत आहे. तोंडली पण किती छान, गाजर सगळं दिसत आहे आपल्याला. किती छान गा हिरवा कलर आणि गाजराचा केशरी कलर उठून दिसतो हे बघा. तर करून बघा मैत्रिणींनो, आवडल्यास लाईक करा. कुठून पाहताय हे कमेंट सेक्शनमध्ये आपल्या गावाचं नाव घाला. करून पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.